ए देवा, मला आता तू न्यायला ये, हा माझा निरोप द्या. पण देव असा नाही येणार, देवाला गरुड लागेल. गरुडाला देव बोलवायला वेळ लागण्यापेक्षा तुकाराम महाराज गरुडाकडेच जातात आणि गरुडाला म्हणतात, गरुडाचे पायी देवी वेळो वेळा डोई,
ठेवी वेळो वेळा डोये, ठेवी वेळो वेळा डोये.
देवी वेळो डोई.
आवेगी आनावा तो हरी वेगी आनावा तो हरी. मुसदिनाते उतरी मता दिनाते उतारी गरुडाचे पायी ठेवी वेळो वेळा डोई वेगी आनावा तो हरे माता दीनाते उतरी.
वेगी आणावा तो हरी. तुकाराम महाराज सांगू लागले, गरुडा मला जायची वेळ आली आहे, पण तुम्ही काय करा, वेगी आणावा तो देवाला तुम्ही वेगाने लवकर घेऊन या आणि काय करा, मज दिनाचे उद्धरी, माझा उद्धार करा. मग एवढ्यावर राहिले नाही तुकाराम महाराज. तुकाराम महाराज म्हणले, पाय लक्ष्मीचे हाती तिसी यावे काकुलती. काकुलतीला येऊन तुम्ही काय करा, काय करा, देव जर शांत असेल, देव जर झोपला असेल तर शेषा तुम्ही त्याला जाग करा.
जागे करा हो ऋषिकेशा जागे करा.
ए ऋषिकेशा,
तुका म्हणे शेषा जागे करा ऋषिकेशा, जागे करा ऋषिकेशा, जागे करा ऋषिकेशा, ऋषिकेशा, ऋषिकेशा.
तुका म्हणे शेषा जागे करा ऋषिकेशा, जाग करा देवाला आणि देवाला तुरंत घेऊन या. हे कुणाला सांगितलं? तुम्ही सनकादिक संत, संतापशी निरोप दिला. देवा तुकाराम महाराजांनी तुम्हाला बोलवलंय आणि कसं बोलवलंय? गरुडा सहित बोलवलंय, न्यायला बोलवलंय. आला ना, आला ना, आला तुकाराम महाराज आला. जायचा देवाचा निरोप आला. आणि मग मात्र नवमीच्या दिवशी तुकाराम महाराजांनी मंदिरात सगळी लोक बोलवली आणि लोकाला म्हणले, का रे बाबा निरोप आलाय. महाराज महाराज कसला निरोप आला हो, कसला सांगू का? मला माझ्या माहेराला जायचा निरोप आला.
आपुल्या माहेरा जाईल मी आता, आपुल्या माहेरा जाईल मी आता.
आपुल्या माहेरा जाईल मी आता, आपुल्या माहेरा जाईल मी आता.
निरोपया संता हाती आला, निरोपया संता हाती आला, आपुल्या माहेरा जाईल मी आता, आपुल्या माहेरा जाईल.